नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज मी तुम्हाला पशुपती व्रताची संपूर्ण माहिती, त्याचे असलेले महत्त्व सांगणार आहे. म्हणजेच पशुपती व्रत कधी करायचा, तो किती सोमवारपर्यंत करायचा, त्याची पूजा कशी करायची, पूजेसाठी काय काय लागतं आणि या व्रताचे नियम काय आहेत, त्याचप्रमाणे उद्यापन कसे करायचे, याचे काय महत्त्व आहे, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा, कारण कुठल्याही म्हणजे व्रताची आपण सुरुवात करताना, कुठलाही व्रत करताना आपल्याकडून चुका होऊ नये आणि आपल्याला त्या व्रताचं योग्य फळप्राप्ती व्हावी, त्यासाठी आपण या व्रताची संपूर्ण माहिती घेणे खूप गरजेचे असते. म्हणूनच एक एक गोष्ट नीट समजून घ्या, म्हणजेच तुमच्याकडून कुठलीही चुका म्हणजे चूक होणार नाही आणि तुम्हाला त्याचं योग्य फळ मिळेल. आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर मंडळी, चला तर आता जाणून घेऊया पशुपती व्रताची संपूर्ण माहिती. पशुपती व्रत भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. जर तुम्ही खूप जास्त अडचणीत असाल, दुःखात असाल किंवा तुमच्या लाईफमध्ये काही असे प्रॉब्लेम असतील की ते तुम्ही कोणाला सांगूही शकत नाही आणि ते सॉल्वसुद्धा होत नाही आहेत, आणि किंवा तुमचं एखादं काम असेल की ते होत नाही आहे, त्याच्यात कायम काही अडथळे येत असतील, तर त्यासाठी जर तुम्ही हे व्रत केले तर तुमची सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. आणि हा व्रत करताना तुम्ही मनामध्ये कोणतीच शंका न आणता भगवान शिवशंकरांवर पूर्ण विश्वास ठेवून मगच हा व्रत करायचा आहे. आणि हा व्रत करताना व्यवस्थित जर आपण केला, म्हणजे सगळे नियम पाळून ती पूजा व्यवस् व्यवस्थित जर आपण केली तर याचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळतंच. आता पशुपती व्रत कधी करायचं, तर आता हा प्रश्न बऱ्याच वेळ आपल्याला प पडतो की कधी करायचं हा व्रत चालू. तर पशुपती व्रत तुम्ही कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही सोमवारी याची तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजेच काय, कृष्ण पक्ष असो किंवा शुक्ल पक्ष असो, शास्त्रानुसार हा व्रत करण्यासाठी कुठलाही विशेष महिन्याची आवश्यकता नाही असे सांगितले आहे. आपण कुठल्याही महिन्यात हा व्रत करू शकतो, परंतु फक्त आपल्याला या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही सोमवारी करायची आहे. म्हणजे व्रतासाठी आपल्याला असं काही असं फिक्स नाही की तुम्ही या या कालावधीतच करा किंवा नंतर करा, आधी करा, असं काही नाही. आपल्याला फक्त आपल्या चालू असलेल्या वर्षाच्या कुठल्याही महिन्याच्या कुठल्याही सोमवारी आपण हा व्रत करू शकतो, त्यासाठी आपल्याला कुठलंच बंधन नाही आहे. तर आता दुसरा आपला प्रश्न आपल्याला प्रश्न पडू शकतो की किती सोमवार करायचे. आता पशुपती व्रतासाठी आपल्याला पाच सोमवार करावे लागतात, म्हणजे पाच सोमवार करायचे असे सांगितले जाते. तसं तर आपली इच्छा म्हणजे ज्यासाठी आपण हे व्रत करतो ती इच्छा तर पाचवा सोमवार येण्यापूर्वीच पूर्ण होऊन जाते. आणि समजा आपले पाच सोमवार झाले आणि आपल्याला आता ते परत करायचे आहे, म्हणजे पुन्हा आपल्याला हे व्रत करायचे आहे, तर आपण काय करायचं, थोडासा आपले पाच सोमवार पूर्ण झाल्यानंतर थोडासा गॅप करून दोन महिने तीन महिने असा गॅप करून आपण ते पुन्हा नव म्हणजे नव्याने सुरुवातसुद्धा आपण या व्रताचं करू शकतो. तर आता सोमवार सोमवारीच का असा पण प्रश्न पडू शकतो की हे व्रत आपण सोमवारीच का करायचं. तर पशुपती हा व्रत भगवान शंकरांना समर्पित आहे, जसं की आपण बघितलं, आणि भगवान शंकरांचा प्रिय वार हा सोमवार आहे आणि म्हणूनच फक्त सोमवारीच या व्रताला सुरुवात करायची आहे असं म्हटलं जातं. चला तर मग जाणून घेऊया की या पशुपती व्रताची पूजा आपल्याला कशी करायची आहे. तुम्ही ज्या ज्या सोमवारपासून पशुपती व्रत करणार असाल त्या सोमवारी अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून तुम्ही पहिल्यांदा पाच सोमवार व्रत करण्याचा संकल्प करायचा आहे. नंतर मग तुमच्या आजूबाजूला जर शिवमंदिर असेल तर आपल्याला तिथे जायचं आहे. आपल्याला ज्या दिवशी आपला व्रत असेल तर आपल्याला त्या दिवशी दोन वेळा मंदिरात जायचं आहे. एकदा सकाळी लवकर आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळात मंदिरात पूजेसाठी जायचं आहे. तर आता आपल्याला जाताना पू म्हणजे मंदिरात जाताना आपल्याला काय काय साहित्य लागेल, तर सकाळी आपण जेव्हा जाऊ तेव्हा आपल्याला धूप, दिवा, चंदन, भस्म घ्यायचं आहे, कारण भस्म भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. त्यानंतर लाल चंदन घेऊ शकतो आपण, बेलपत्र, फूल, फळ आणि जल इत्यादी गोष्टी आपल्याला सकाळी मंदिरात जाताना न्यायच्याच आहेत. आणि तिथे गेल्यावर आपल्याला योग्य प्रकारे पहिले शिव भगवान शिवांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बेलपत्र आणि फूल, पाने, फळ सगळं वा वाहून दिल्यानंतर, अर्पण केल्यानंतर आपल्याला जल अर्पण करायचं आहे महादेवांना. आणि मग त्यानंतर घरी आल्यावर आपल्याला ते ताट जे आहे ते तसंच ठेवायचं आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला दोन वेळा मंदिरात जायचं आहे, तर संध्याकाळसाठी ते ताट आपल्याला पुन्हा लागणार आहे. म्हणून संध्याकाळी आपण ते जेव्हा पुन्हा एकदा स्वच्छ होऊन मंदिरात जाऊ तेव्हा त्याच ताटात आपल्याला अजून दोन गोष्टी ॲड करायच्या आहेत. तर त्या कुठल्या, तर एक म्हणजे गोड प्रसाद आणि दुसरं म्हणजे सहा दिवे. तर आता हा जो गोड प्रसाद आहे त्याला आपल्याला बरोबर सारखं तीन भागात वाटून घ्यायचं आहे आणि त्यातील जे दोन भाग आहेत, जेव्हा आपण मंदिरात जाऊ संध्याकाळी तेव्हा आपल्याला ते भगवान शिवांना अर्पण करायचे आहेत आणि एक भाग आपल्या ताटात ठेवायचा. आणि त्याचप्रमाणे दिव्यांचं पण आहे. आपण जे सहा दिवे घेऊन जाणार आहोत त्यापैकी पाच दिवे आपण भगवान शंकरांच्या समोर लावणार आहोत आणि उरलेला जो सहावा दिवा आहे तो न लावता म्हणजेच न पेटवता आपल्या ताटात परत ठेवायचा आणि तो घरी परत घेऊन यायचा. आणि या दिव्याला आपण घरात प्रवेश करण्यापूर्वी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या डाव्या बाजूला तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मंदिरात तो लावायचा नाही, घरी आल्यानंतर आपल्याला तो दिवा लावायचा आहे. तर नंतर घरात प्रवेश केल्यानंतर आपण तो जो प्रसादाचा एक भाग आहे आपल्यासोबत आणला होता तो तो फक्त आपणच खायचा आहे. ओके, फक्त आपल्यालाच खायचा आहे, तो इतर कोणाला घरात तो द्यायचा नाही आहे. कोणाला म्हणजे कोणालाच कोणालाच नाही द्यायचा, आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा नाही द्यायचा. जी व्यक्ती व्रत करेल तीच तो प्रसाद खाईल. आणि आपण हा प्रसाद खाताना नंतर जेवणसुद्धा करू शकतो. म्हणजेच व्रत सोडताना आपल्याला पहिले हा प्रसाद खायचा आहे आणि नंतर आपण जेवणाला सुरुवात करू शकतो. तुम्हाला जर जमेल तर तुम्ही गोड खा, नसेल जमत तर तुम्ही तुमचं जे रोज तुम्ही जे अन्न खात असाल ते खाल्लं तरी चालतं. त्याचप्रमाणे आता प्रश्न पडू शकतो की हे दिवे आणि प्रसाद कसं बनवायचं किंवा ते कशा पद्धतीने करायचे. तर दिवे जे आहेत तुम्हाला सहा बनवायचे आणि हे प्रत्येक सोमवारी बनवायचे आणि ते आपल्या कणकेचे दि दिवे आहे, पिठापासून आपण जे बनवतो ते स्वतःच्या हाताने आपल्याला बनवायचे आहेत. तर अशा पद्धतीने दिवे बनवायचे. आणि जो प्रसाद आहे तर प्रसादाचं काही ठिकाणी काय करतात की आपल्या ज्या पोळ्या असतात त्याचा चुरा करून त्यामध्ये गूळ आणि तूप टाकून त्याचं त्याला मिक्स करून त्याचे छोटे छोटे तीन सारखे लाडू बनवले जातात. किंवा काही ठिकाणी एखादी गोड गोष्ट म्हणजे एखादी गोड पदार्थ केला जातो, म्हणजेच आपण शिरा करू शकतो, त्याला तीन भागात वाटू शकतो. म्हणजे असा पदार्थ करायचा की गोडच असेल तो आणि तो आपण स्वतः घरी बनवलेला असेल. म्हणून तुम्ही घरीच प्रसाद बनवा, तुम्हाला ज्या पद्धतीचं गोड बनवता येत असेल त्या पद्धतीने बनवा, पण घरीच बनवा. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या व्रताचे नियम काय आहेत. आता आपल्याला माहितीच आहे की जसं की शास्त्रानुसार प्रत्येक व्रताचं काहीतरी नियम असतात, तसंच या व्रताचं सुद्धा आहे. आता ते सुद्धा आपण बघूया. हा व्रत करताना आपण जेव्हा सकाळी आणि संध्याकाळी मंदिरात जातो तेव्हा आपण प्रदोष काळातच मंदिरात जायचं, तर ते जास्त चांगलं असतं.
आणि जर आपण समजा एखाद्या सोमवारी कुठले कारण असो आपल्याला नाही जमलं, आपलं काही कारण असेल आणि व्रत करायचं आपल्याला नाही जमलं आणि आपण व्रत नाही केला तरी चालतो, आपण त्याच्या पुढच्या सोमवारी तो कंटिन्यू करू शकतो. आपल्याला असं वाटतं ना, आपण कुठे बाहेरगावी जर गेलो, समजा आपल्याला कुठे जायचं असलं, काही आपल्याला अडचण आली दुसरी, तर आपण तो सोमवार सोडून त्याच्या पुढच्या सोमवारीसुद्धा हा व्रत करू शकतो. आणि तुम्ही जर पहिल्या सोमवारी ज्या मंदिरात गेलात तर त्याच मंदिरात तुम्हाला पाचही सोमवारी जायचं आहे. म्हणजे आपण ज्या मंदिरात पहिल्या सोमवारी जाऊ आपल्याला त्याच मंदिरात आपल्या पाचही सोमवार करण्याच्या दरम्यान जायचं आहे. आणि संध्याकाळच्या वेळी म्हणजे प्रदोषाच्या काळात पूजेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे त्या दरम्यानच तुम्ही मंदिरात जा आणि मगच पूजा करा. आणि आपलं व्रत असेल त्या दिवशी दुपारी आपण झोपू नये, हे तर आपलं प्रत्येक व्रताचं आपल्याला माहितीच आहे की व्रत असल्यानंतर आपण दुपारी झोपतच नाही. त्यानंतर आपण दिवसा या व्रतात फळ आहार करू शकतो. जर समजा एकदा केल्यानंतर आपल्याला हे व्रत पुन्हा करायचे आहे तर आपण थोडा गॅप ठेवून, म्हणजे एक महिना दोन महिन्यापर्यंतचा गॅप ठेवून नंतर आपल्याला पुन्हा हे व्रत करायचे आपण पुन्हा चालू श- ठेवू शकतो. आणि व्रत चालू असताना आपण आपल्या श्रद्धेनुसार जर आपल्याला दान करायचं असेल तर आपण ते सुद्धा करू शकतो. आता हे झाले सर्व नियम. आता याच्यानंतरचं गोष्ट येते शेवटची, ते म्हणजे उद्यापन. आता पशुपती व्रताचं आपण जर दिलेल्या विधीनुसार म्हणजेच पाच सोमवारपर्यंत विधीनुसार व्यवस्थित आपण पूजा केली, जे नियम आहेत ते काटेकोरपणे पाळले आणि जेव्हा आपला पाचवा सोमवार येईल तेव्हा जेव्हा आपण सायंकाळी प्रदोष काळात मंदिरात नेहमीप्रमाणे जाऊ तेव्हा आपल्या ताटात आपण जो प्रसाद आणि दिवे घेऊन जातो त्याच्याचबरोबर आपण काय करायचं आहे, शंकरा भगवांना शंकर भगवांना अर्पण करण्यासाठी एक नारळ घेऊन जायचं आहे. आणि जर जमले तर एकशे आठ बेलपत्र किंवा एकशे आठ फुलं आपण घेऊन जाऊ शकतो आणि त्याच्याने आपण भोलेनाथांचा शृंगारसुद्धा करू शकतो. आपल्याला आवडेल तसं आपण त्यांना सजवू शकतो. आणि हे आपण असं नाही की उद्यापन आहे आज म्हणून त्या दिवशीच केलं तर असं नाही, आपण प्रत्येक सोमवारीसुद्धा ते केलं तरी चालतं. आणि तुमच्या श्रद्धानुसार म्हणजे तुम्हाला वाटेल तेवढं काय दान करायचं असेल, अकरा रुपये, एकावन्न रुपये, जसं तुमची मर्जी, तुमची इच्छा, त्याच्यानुसार तुम्ही ते दान करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, आता काही जणांना असं वाटतं की आम्ही हे व्रत खूप वेळा केलं आहे पण आम्हाला याचं काही फळ नाही भेटलं, किंवा काही जणांना असं वाटतं की काही नाही होते असं केल्याने, तर असं नसतं. आपण जर व्यवस्थित पूर्ण नियमांचं पालन केलं, आता जसं की छोट्या छोट्या गोष्टी असतात, आता जसं की प्रसाद, आता आपल्याला प्रसाद करायला सांगितलं आहे तर तो पण प्रसाद कसा करायचा आहे, आप फक्त आपल्याला लागेल तेवढाच करायचा आहे. म्हणजे देवासाठी आपण जो दोन भाग काढणार तो देवासाठी आणि आपल्याला जो जेवढा प्रसाद लागणार आहे आपण खाणार आहे तेवढाच करायचा. त्या व्यतिरिक्त कढाईत प्रसाद उरलाच नाही पाहिजे, बाकी कोणालाच तो प्रसाद दिला नाही पाहिजे. जेवढा पण कढईत आपण प्रसाद के तो सर्व प्रसाद आपण पूर्ण आपल्या पूजेसाठीच वापरायचा आहे. असं नाही की उरलेला आपण पूजेसाठी वेगळा काढून ठेवू आणि उरलेला आपण आपल्या घरातील दुसऱ्या व्यक्तींना देऊ, तर असं नाही करायचं आहे. ती कढई पूर्ण रिकामी झाली पाहिजे असं. आणि आता आपल्याला दिवे तर मंदिरात जाऊनच लावायचे आणि आपल्याला हे सुद्धा माहिती की आपल्याला मंदिरात काही दिवे लावायचे आणि एक दिवा घरी लावायचा आहे. तर त्यासाठी आपण जी माचीस आहे ती आपल्याच घरून घेऊन जायची. तिथे दिव्याजवळ मा तिथे जाऊन मंदिरात जाऊन त्याच्या दिव्याने किंवा तिथे दुसरीकडनं तिथे दिवा लावले असेल तिथून पेटून कधीच आपला दिवा नाही लावायचा. त्याच्याच दिवा तो पेटवण्यासाठी माचीस आपण आपल्याच घरातून घेऊन जायची. तर अशा छोट्या छोट्या अनेक चुका असतात. सकाळी जे ताट नेलेलं असतं तेच आपण संध्याकाळी न्यायचं. आणि त्याचप्रमाणे ज्या मंदिरात तुम्ही पहिल्या दिवशी गेलेले असाल त्याच मंदिरात तुम्ही शेवटच्या दिवशी म्हणजे तुमचा जो शेवटचा सोमवार येईल त्या दिवशी पण त्याच त्याच मंदिरात जायचं. समजा काही कारणामुळे तुम्हाला एखाद्या सोमवारचा वेळ वेळेस तुम्ही घरी नसाल किंवा दुसरीकडे कुठे गेलेले असाल तर त्या दिवशी तुम्ही व्रत नाही केला, तो व्रत सोडून तुम्ही दुसऱ्या सोमवारी केला तरी चालतो. परंतु असं नाही की दुसरीकडे गेल्यावर आपण तिथे तो व्रत करायचा, तर असं नाही करायचं. आपण तो स्किप करून नंतर करू शकतो. आणि त्याचप्रमाणे काही जणांना असं वाटतं की दोन जणं मिळून कधी कधी घरातील व्यक्ती दोन जणं मिळून तो व्रत करतात, परंतु दोघ दोन जणं जरी करत असतील पण त्यांची एक थाळी नसावी, त्यांचा एक प्रसाद नसावा किंवा त्यांचे दिवेसुद्धा एक नसावे. जर दोन जणं करत असतील तर दोघांना वेगवेगळी थाळी लागेल, दोघांना वेगवेगळ्या प्रसादाचा भाग लागेल आणि वेगवेगळा हे लागेल, दिवे लागतील. कारण आपल्याला असं वाटेल की आम्ही नवरा बायको करतो आहोत, मग एकाच याच्यात केलं तर चालेल का, तर असं चालत नाही. या छोट्या छोट्या चुका आपल्याकडनं झाल्यामुळे आपल्याला कधी कधी फळ मिळत नाही. त्यामुळे या एवढ्या छोट्या चुका करायच्या नाही जर आपल्याला योग्य फळप्राप्ती पाहिजे असेल तर. आणि आपण जर हे सगळ्या चुका टाळून एकदम मनोभावाने शंकराकडे, भोलेनाथाकडे जर प्रार्थना केली, आपली इच्छा सांगितली तर देव ती इच्छा नक्कीच पूर्ण करेल. आपण जेव्हा देवाजवळ मंदिरात जेव्हा तो दिवा लावू तेव्हा दिवा लावताना महादेवांना आपली इच्छा सांगायची आणि त्यानंतर जेव्हा आपण घरी येऊ आणि घरी आपण जेव्हा दरवाजाजवळ दिवा लावू तेव्हासुद्धा आपल्या मनात आपण ज्यासाठी हे व्रत करतोय ती इच्छा जी आहे ती आप महादेवांना आपल्याला सांगायची आणि ही प्रत्येक सोमवारी सांगायची. आणि आपण कुठली चूक नाही केली तर आपली इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल म्हणजे होईल.
आणि एक अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला जसं की सांगितलं की हा व्रत फक्त सोमवारीच करायचा, तुम्ही कुठल्याही सोमवारी करू शकता, कुठल्याही महिन्याच्या कुठल्याही सोमवारी, मी हे असं तुम्हाला खूप वेळा सांगितलं. परंतु एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, आपण जो व्रत आपण जर हे व्रत करत असू आणि एखाद्या सोमवारी जर समजा पौर्णिमा आली, अमावस्या आली किंवा चतुर्थी आली किंवा एकादशी आली तर तो सोमवार आपल्याला टाळून द्यायचा आहे. म्हणजे हे प्रत्येकाला माहितीच असतं आणि आपण बाकीचे पण जे आपले व्रत करतो तेव्हा चतुर्थी किंवा पौर्णिमा अमावस्या आल्या, एकादशी आली तर आपण तो जो वार असतो, ज्या ज्या जो पण आपण व्रत करत असतो तो वार आपण धरतच नाही. तर हे माहितीच असतं प्रत्येकाला, पण ज्यांना माहीत नसेल मी त्यांच्यासाठी सांगते की तो दिवस तुम्ही टाळून किंवा तो सोमवार तुम्ही उपवास न ठेवून, व्रत न ठेवून त्याच्या पुढ पुढच्या वेळी जो सोमवार येईल तेव्हा तुम्ही ठेवला तरी चालतो. तर मंडळी, ही होती पशुपती व्रताची संपूर्ण माहिती, त्याची पूजा, त्याचे सगळे नियम, त्याचे उद्यापन, प्रसाद कसा बनवायचा, दिवा कसा बनवायचा याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. जर तुम तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा माहितीसोबत, छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि प्लीज सबस्क्राईब करून द्या. जय महाराष्ट्र.